अहो लय भारी, लय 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 भारी.
रेडी? ओम साईराम. तळ्यात पुढे, मळ्यात मागे, दोन्ही पाय एकदाच टाकायचे. Okay, ready? Sairam. तळ्यात, बस सिंपल आहे. हा, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? नका करू, घाण वाटतंय ते. बाई काय काय सांगायचं नाही. रेडी? तळ्यात मळ्यात, बरोबर? मळ्यात. इथून रस्ता आहे खाली जायचं.
हो.
जाऊ मग. यस. आता मी ज्यांच्या ज्यांच्या बाजूला उभं राहील त्यांच्याकडे नीट लक्ष द्या, त्यांचा कार्यक्रम झाला. रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे.
तळ्यात आहे मळ्यात.
त्याच्याच पैसे मला दिले सांगायचे, तेच सांगितले. हे तळ्यात, हे मळ्यात. कुठं?
हो हो.
अर्धा अर्धा वाटा. हा, त्यांना घालवायचं. रेडी? तळ्यात. वहिनी कुठं आलात म्हणलं?
भटजी. भटजी गाव आहे आमचं.
कुठं आलं?
पुण्याला आलो.
वहिनी चांगला डॉक्टर युट्यूबला सर्च करून त्याकडे जाऊन या.
वाशिम जिल्हा आहे.
वाशिम जिल्हा आहे का? बर बर बर. तुम्ही आउट होऊन नाहीत, माझ्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. ओके, रेडी वहिनी? तळ्यात या, इथून असंच. वा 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 वा. यस. काचाच्या बशी कशाची फोड
चिकूची फोड.
आणि पुढं
विठ्ठलरावांची पप्पी खूपच गोड.
या. तुम्हाला आता विठ्ठलरावाकडे पाठवून देतो, त्यांना घालवायचे. रेडी? मळ्यात तळ्यात, बरोबर? तळ्यात. इथून विठ्ठलरावाला भेटून या. सकाळी इकडे हळू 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 हळू. तुम्ही उड्या का उड्या का मारत नाही?
मारली होती.
मारली होती. आता रेडी वहिनी, बरोबर? करू सुरुवात. मळ्यात लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? ह्या जाणार आहेत हा. तळ्यात मळ्यात, बरोबर वहिनी? मळ्यात सुधारले की दोन मिनिटात सुधारल्या वहिनी, औषध द्यायच्या आधी सुधारल्या. रेडी? तळ्यात. कधी लग्न झालं?
पाच वर्ष झालं.
पाच वर्ष. आणि त्यांचं?
पाच वर्ष.
अहो त्यांचं विचारलं मी, विचारून घेले तो इतका काय गप्पा मारत होते त्यांच्या बरोबर.
मला काय माहित.
काय प्रगती?
आहे, एक मुलगी आहे.
मी यांना विचारलं पाच वर्षात काय प्रगती, म्हणे आहे प्रगती, एक मुलगी आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
मी पहिल्यांदा आयुष्यात ऐकलोय ह्या कामाच्या शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्या का आमदार उभं राहणार होय, लेकराला शुभेच्छा लागते नाही. वहिनी शुभेच्छा दिल्या तुम्हाला. रेडी? आता तुम्ही आउट होताय, करू सुरुवात. काय या गेली बिचारी. रेडी? मळ्या मळ्या जावा, शुभेच्छा द्या. सरका वहिनी, हळू हळू हळू
मला पैठणी घेऊन जायची.
घेऊन जायची. मग जावा ना घेऊन, दुकान आहे तो कोपऱ्यावर.
तुम्ही इथं नका जाऊ माझ्या शेजारी.
मग कुठं जाऊ? तिकडे जाऊ? वहिनी मी का भंगारवाल्या पुढच्या घरी जाऊ नाही ना. सुरेश वहिनी बरे आहेत ना? मस्त उड्या मारा, दोन चार किलोचा फरकच पडला पाहिजे आज. एक तर वाढ लागेल कमी होईल. ओके रेडी वहिनी? तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी लव्ह मॅरेज आहे का?
Arrange marriage, pure arrange marriage.
आणि हा? मी प्युअर व्हेज हॉटेल ऐकलं होतं, नॉन व्हेज हॉटेल पण ऐकलं होतं, पण प्युअर व्हेज लग्न कधी ऐकलं नव्हतं मी. रेडी? करू सुरुवात? माझ्याकडे आंखों में मत झांक, आउट हो जाएंगे. रेडी? करू सुरुवात? मळ्यात तळ्यात. समजा तुम्हाला फ्रीज मिळाला तर?
घेईन मी.
हो ना? हो. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. वहिनी अहो अहो काही नाही, टाटा म्हणायचं. हा गेले हो बिचारी, हसत खेळत गेली माहितीये का? सर काय इकडे हे सोडून निळ फुलेसारखं काय धरले दूध तर थंड घालू आता. तुम्ही जाऊ नका, मी झाले. रेडी? मळ्यात कुछ कुछ होत आहे. गेले गेले ना वहिनी, गेले की अवतार आहे ना?
नाही, मला वाटलं त्यांच्याशी बोल.
ते काय पाहुणे आहे माझी. सर काय इकडे या, तुमची इच्छा पूर्ण करतो. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही जा, काय नाही, तुम्ही जा. वा वा, या या या. पुरस्कार जाहीर करतो. रेडी? तळ्यात. आता नाही बरोबर केलं, आता चुकीचं केलं. वहिनी तुम्ही जावा, तुमचा मेळ बसना गेलाय, तुम्हाला दम लागलाय. बिचारी गेली हो. छोट्या वहिनी सारखा इकडं. वा वा, तुम्ही काय Ukhane घेतला होता हो?
नाही.
लाल तोडले, काळे जोडले, आई बाप कुंभमेळ्यात सोडले, बरोबर ना?
हा.
या इकडे. रेडी? मळ्यात.
नाही मला माहित नव्हतं मला वाटलं.
मग फोन करून सांगायचं मला. या इकडं. हा बोलू करू चालू वहिनी चाललात? अ मोठ्या वहिनी बाय. मोठ्या वहिनी बघू नका लगेच, काय पाहुणे लगेच बोलणार. अ का ह्या म्हणलं ते मोठ्या वहिनी आउट झाल्या. मी भांडणं लावून देईल तुमची, तुम्ही आउट होणार आहेत आता. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
अरे
बरं आहे ना सगळं? बरं आहे ना? रेडी? तळ्यात बसून घ्या. अरे वा वा, नमस्कार ताई, मनापासून स्वागत आहे तुमचं. हा कुठं आलो तुम्ही? इथे नको बिचारे असं म्हणतो लोक भाकरी मागितली त्यांच्याकडे मी. रेडी? मळ्यात तळ्यात, बरोबर? तळ्यात. मला का ढकललं? मला का ढकललं? गेले ना, जावा नाही या पुन्हा नीट घालवतो अजून. लक्ष द्या यांच्याकडे. या मोठ्या वहिनी, मोठ्या म्हणजे थोरल्या, अशा नाही. Okay ready? मळ्यात बरोबर, तळ्यात. समजा आज तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर
तर काय
कोणाला फोन करणार?
मिस्टर
रेडी? मळ्यात तळ्यात. थांबा दोन मिनिटं. रेडी? मळ्यात मळ्यात. काय झालं? काय झालं वहिनी? वहिनी माझ्याशी बोला.
त्या हे म्हणलं ना तुम्ही तिथंच होते तळ्यात.
ह्या म्हणजे काय? या काय तुमचं सत्यनारायण घालवा. या रेडी? तळ्यात मळ्यात, बरोबर? तळ्यात बळ्यात मळ्यात, बरोबर? मळ्यात. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. वहिनी जी शिपीच बोलावं लागेल बघा. हा ना, पडल्यावर बिचारे काय करायचं? रेडी? मळ्यात मळ्यात मळ्यात. जमतंय की? तळ्यात बरोबर, तळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या. शिक्का. छोटी बक्षीस दत्ता सर काय नाही, थोडं बहुत विचार ना स्वप्नील भाऊ आमच्या.